नमस्कार मंडळी, Mini vlog तुमचं स्वागत आहे.
तर चला, 2 महिने चांगल्या सुट्ट्या खाऊन दिवस आला आता शाळेत जायचं. तर मिस्टरांनी आदल्या दिवशी दोघींच्याही बुकचे कवर वगैरे घालून घेतले आणि सकाळी उठून मी यांच्यासाठी टिफिन रेडी करून दिला. कृपाचं स्कूल सकाळी होतं, त्यामुळे पप्पाने तिला स्कूलमध्ये सोडलं होतं आणि दुपारनंतर मी हिला स्कूलमध्ये घेऊन चालली. आज शाळेचा पहिला दिवस आणि पावसाने तर चांगलीच हजेरी लावली होती. रात्रीपासूनच खूप पाऊस पडत होता, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी पाणी साचलं होतं. आज घरातून जरा लवकरच निघाला होतं, नाहीतर पावसामुळे ट्रॅफिक तर चांगलं जाम झाला होता. तर आद्याच्या शाळा भरायचं टायमिंग आणि कृपाचं शाळा सुटायचं टायमिंग एकच आहे, त्यामुळे एका फेरीमध्येच आमचं काम होऊन जातं. आज पावसामुळे खूपच ट्रॅफिक लागली होती, त्यामुळे रिक्षा मिळायलाही वेळ झाला आणि घरी पोचायलाही लेट झाला. तर बाहेर भरपूर पाऊस पडत होता, म्हणून म्हटलं चला आज संध्याकाळच्या नाश्त्यासाठी काहीतरी गरमागरम करूया. कालच मिस्टरांनी बरीच मक्याची कणसं आणली होती, म्हणून म्हटलं चला आज मक्याचीच भजी करूया. आज वातावरण मस्त असं थंडगार झाला होता आणि मी सगळ्यांसाठी ती भजी तळत होती. तर एकीकडे मी भजी तळत होती तोपर्यंत आद्या स्कूलमधून आली आणि त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून नाश्ता केला.